आवाज वाढवा, आवाज वाढवा.
तुका म्हणे आता उदार तू हे. शेवटी तुकोबाराय म्हणतात, देवा माझ्या जीवनावर तुम्ही उदार व्हा आणि अख्खं जीवन संताच्या चरणी नेऊन टाका. तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी झालेली सेवा पांडुरंगाच्या चरणी सेवा समर्पित.
अखंड हरिनाम सप्त्याचा हा आयोजन भव्य दिव्य असा हा आनंदी आनंद, याच्यापेक्षा पुन्हा काय, हाच परमार्थ आहे. संत कृपा झाली आणि इमारत ज्ञानदेवे रचिला पायान उभारिले. सर्व मस्के परे कुटुंबाला मनपूर्वक धन्यवाद. या ठिकाणी सर्व माता भगिनी पुरुष मंडळी यांनाही मनपूर्वक धन्यवाद. आणि या ठिकाणी एक एक होणे बळे रे, हे का नाही, मस्तक हे पायावरील या वारकरी. आपल्या ह्या परिसराचं वैभव आहे. आपल्या परिसरात सर्व गुणीजन मंडळी आहे. आणि तुम्हाला विशेष करून सांगन, जनार्दन बाबा परिसर आणि किसन बाबा परिसर आज एक झाला. मी तर दोन्ही काळात आहे. या ठिकाणी एक एका होणे हरिभक्तीपरायण माऊली महाराज वाईशे महाराष्ट्रभर ते गायनाचा कार्यक्रम त्यांच्याकडे असतो. मराठवाडा कोकिळा म्हणून सुंदर महाराज, जवळचेच लोक, माणसाला जवळच्या माणसाचा अभिमान यायला पाहिजे, याचा धरीन अभिमान करीन आपुले. पाण्यातून पोहणारे दिगंबर महाराज गुटीकर, काय माऊली महाराज आहे तुम्ही पण. आता नामदेव म्हणजे आम्ही आता जुने झालो, आपण जुन्या जमाई एक एक वाणी ठीक आहे. कमलाकर महाराज आहेत, विठ्ठल महाराज, पुन्हा नवीन रत्न गायनाचार्य नामदेव बुवा ढाले गुरुजीचे पटशिष्य, त्यांनाही मनपूर्वक धन्यवाद. आणि गावातली मंडळी येतं बाबा तुमचा परिसरामध्ये मग या कार्यक्रमाला खूप सहकार्य करतात ते, म्हणून हाच आनंद आहे. आज सर्व संत समागम एका ठिकाणी, परम आदरणीय वंदनीय संताबाई यांच्या सेवेसाठी सर्व परिसर या ठिकाणी उपस्थित आहे. झालेली सेवा आणि पुन्हा मृदंगवादक बालवयात काय तेवढी प्रगती आहे. आणि आमचे तर दररोज भूस पाडतात ते भुसारी महाराज, कैलास महाराज भुसारी. काय खेड्यातले गुणीरत्न आणा बरं, याच्या पुढं केवढा मी गायन टिकणार आहे. एकदा मांडी घालून बसले तर दिवस निघेपर्यंत आम्ही भजन करतो. ही ताकद आहे आपल्या खेड्यापाड्यातल्या भजनेची. तसं आपलं गाव तर सर्व गुणाने रत्न आहे, कौतुक आहे आपल्या गावाचं, पवित्र भूमी आहे. या ठिकाणी सत्पुरुष साधू महात्मे अवतीर्ण झालेले आहे. परत सर्व गावकरी मंडळीला मनपूर्वक धन्यवाद. आणि शेवटी एकच सांगन, सिस्टीम म्हणजे सिस्टीम.
तसं मी कोण्या सिस्टीमला काही म्हणत नाही, पण कौतुक आहे बरं का तुमचं. मी महाराज असं आहे, कोणाचं वर्णनही करीत नाही, त्याचा अपमानही करीत नाही. कमर बांधायचं आणि सांगित राहायचं, पण आवाज धन्यवाद आहे. विठ्ठल जय जय विठ्ठल.
हॅलो हॅलो, सर्व भजनी मंडळींना नम्रतेची विनंती, आपण बसायचं. आणि या दोन तारखेपासून आज आठ तारखेपर्यंत अविरत अशा प्रकारचं श्रम करून कामधंदे, शाळू पाडायचा, गहू हरभरा सगळे कामाला विसर पडून तुम्ही मायमावल्या आमच्या पुरुष मंडळी या ज्ञानमंडपामध्ये एवढे मंत्रमुग्ध झाले. खऱ्या अर्थानं मला तर वाटतंय एका गोकुळाचं स्वरूप या ठिकाणी निर्माण झालं आणि सगळा विसर पडला, कामधंद्याचा विसर पडला. मी सकाळी सांगितलं की संतांच्या संगतीमध्ये काय फायदा होतो. कीर्तन श्रवण झालं की महाप्रसादाचं झा आयोजन झालं आणि नंतर या ठिकाणी कथा श्रवण केली, कथेचा सांगता या ठिकाणी रामायणाची झाली. आज या ठिकाणी बाईसाहेबाच्या मंदिराच्या कलशारोहणानिमित्त आणि लोकार्पण सोहळ्यानिमित्त आपल्या परिसराचं वैभव असलेले हरिभक्त परायण छगन बाबा टाकळीकर यांच्या अमृतवाणीतून जानेवारीपासून आतापर्यंत मला वाटतंय दुसरा योग आहे. का दुसरा योग येतो महाराज या ठिकाणी? कारण ही संतांची भूमी आहे. पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेते. या ठिकाणी शिवराम बाबाच्या सानिध्यामध्ये आमच्या बाईसाहेब वाढल्या गेल्या, संस्कार झाले आणि मस्के घराण्याचा उदय झाला, मस्के घराण्याचा संप्रदायाचा उदय झाला म्हणा म्हणता येईल. कारण त्या पवित्र कुळामध्ये त्या बाईचा जन्म झालेला. बाई ही मस्के घराण्याची मालकीन नाही किंवा हक्कदार नाही. बाईचं प्रेम या पंचक्रोशीमध्ये सर्व समाजावर आहे, गावाच्या प्रत्येक नागरिकावर आहे. आणि म्हणून महा या कार्यक्रमाचं महत्व प्रत्येक व्यक्तीला, लहान मुलापासून वयोवृद्ध माणसाला बाईचं महत्व माहिती आहे. संत हे कुणाची मिरासदारीच नसतात. संत अवतरण कशासाठी होतात? समाजाच्या उद्धारासाठी होतात. परंतु आपण मात्र काय करतो? भगवान बाबा म्हणलं की वंजारी समाज, सावता महाराज म्हणलं की माळी समाज, गोरोबा काका म्हणलं की आमचे आले अण्णाच एक नाही दिगंबर अण्णा कुंभार समाज, सेवा सेना नावी म्हणलं की वारीक समाज. बाबांनो, आपण स्वार्थी आहेत. खऱ्या अर्थानं सांगायचं महाराज की प्रत्येक व्यक्ती आता स्वार्थी बनलेला आणि त्या महात्म्याचा उपयोग आपल्या स्वार्थासाठी कसा करून घेता येईल याकडे आपला सर्वांचा कल आहे. आणि म्हणून आपल्याला वाटायला लागलं की संत माझा आहे, परंतु संत तुमचा नाही, संत हा समाजाचा आहे, हे आपल्याला प्रकर्षानं सांगून टाकतं. या ठिकाणी बाबांनी सांगितलं, तुकाराम महाराजांचा संसाराची राख रांगोळी झाली. अरे ज्याच्या संसाराची राख रांगोळी झाली त्या महात्म्याच्या गाथावर आज महाराष्ट्रामध्ये नाही भारतामध्ये लोक, कुणाला गाड्या आहेत, कुणाला पदवी आहे, गायनाचार्य, मृदंगाचार्य, विनोदाचार्य कुठून झाले? ही फक्त त्या तुकाराम महाराजांच्या गाथ्याची कृपा आहे. आणि म्हणून आज आपलं उदरनिर्वाहाचं साधन, पोषणाचं साधन, स्वाभिमानाचं साधन म्हणजे तुकाराम महाराज आहे. आणि म्हणून या संतांचा आदर आणि संतांची शिकवण ही प्रत्येकानं आपल्या लक्षामध्ये ठेवली पाहिजे. त्या आचारानं आणि विचारानं संप्रदाय चालला की नाही हे महात्म्याचं काम आहे. महात्म्याला जाणीव झाली पाहिजे की हा जो प्रवाह आहे, ही आपण संतांनी जी वाट दाखवलेली आहे, साधकू निघून जाये मागे पाऊलाची ओळर आहे. साधकू निघून गेला, परंतु जी पायवाट आहे त्या पायवाटानं आपण जातो की नाही ही जाणीव मात्र कुणाला पाहिजे, या अशा महात्म्याला पाहिजे. आणि ही ठेवणं आज काळाची गरज. सज्जनो, या ठिकाणी ज्या कार्यक्रमासाठी या परिसरातलं वैभव या ठिकाणी आज निर्माण झालं. आम्ही शिक्षक पेशातले सर, आपण मुलं जमा करायला कुठं जातो? खेड्यापाड्यानं. एक शेतकऱ्यांचा मुलगा होता, मला सांगावंसं वाटलं म्हणून या ठिकाणी सांगायला हरकत नाही. एकदा माफी मागतो सगळ्यांची, वेळ झालेला आहे तरी सांगू शकतो. आणि गेल्यानंतर तो शेतकरी म्हणला, सर माझं शिक्षण झालं नाही, परंतु माझा मुलगा एवढा हुशार आहे, अहो पटकन उत्तर देतो. आमच्या करंजीचा धरा, कोलप्याचा धरा, बामणीचा धरा, इकडे फिरलेले लोक आहेत आम्ही. आणि मला काही हरकत नाही बाबा, त्याची प्रगती होऊ शकते. परंतु तोच विद्यार्थी त्याचा ऍडमिशन आंबरवाडीमध्ये घेतलं आणि पालक मेळावा झाला. समजतं का सगळ्यांना? हा पालक मेळावा झाला आणि पालक मेळाव्यामध्ये त्यांचे टेस्टचे गुण सांगितले, मार्क सांगितले. सर आपण आपण सांगतोच मार्क की बाबा तुमच्या मुलाला इतके गुण पडले. त्यावेळेस म्हणला तो पालक म्हणला, सर माझा मुलगा तर एवढा हुशार सांगितला तुम्हाला, इथं गुण कसे मिळाले? कारण तो मुलगा घरामध्ये एकटा होता म्हणून त्याचे गुण पालकाला माहित होते. पण तो मुलगा शंभर लोकांमध्ये आल्यानंतर, शंभर विद्यार्थ्यांमध्ये आल्यानंतर त्याची कसोटी लागली. म्हणून मला एक सांगायचं की आम्ही त्या पालकाला सर आपण काय सांगतो, मुलगा कच्चा राहिलेला आहे, याचं ट्युशन लावा. मला या ठिकाणी या व्यासपीठावर बसलेली जी सज्जन मंडळी आहे, गायक मंडळी आहे, खऱ्या अर्थानं आपण आज कुठं आहोत याची जाणीव आपल्याला झाली असेल. हे उदाहरण होतं, परंतु हे उदाहरण आपल्या हितासाठी मी सांगतो की आपल्याला काय येतं आपण फिरल्याशिवाय कळत नाही, आपण बाहेर गेल्याशिवाय कळत नाही, किंवा बाहेरचे माणसं आपल्या इथं आणल्याशिवाय कळत नाही. या ठिकाणी शिक मला वाटतं नोकरीवाले आहेत का बाबा? तुम्ही नोकरी आहे तुम्हाला? नाही, तुम्हाला नोकरीवाला कोणीच नाही, नोकरी नाहीच. शेतीमध्ये कष्ट करणारी ही मंडळी गुणवान मंडळी आहे की जे बाबांनी सांगितलं, कोणी पोहून आलं, कोणी शाळू कापून आलं, कोणी गव्हाच्या थैल्या भरून आलं, परंतु अंगामध्ये गुण आहे. आणि संप्रदायामध्ये महाराज काय म्हणतो संप्रदाय? संप्रदाय सांगतो की गुणवान माणसाला किंमत आहे आणि गुणवान माणसाला किंमत असल्यामुळं तुमच्यात यायच्यात आणि आपण खाली बसलेल्यामध्ये फरक आहे. यांच्याकडे गाड्या आहेत, त्यांच्यासाठी यांच्याकडे सुविधा झालेल्या आहेत. तुकाराम महाराजांनी यांना उदार हाताने दान केलं. संप्रदाय पाचवा वेद ओपन करून ठेवला की घ्या, हे भांडार आहे तुमच्यासाठी, आणि या भांडाराच्या जीवावर तुम्ही आज महाराष्ट्रामध्ये कुठे फिरू शकता, कुठे बी तुम्हाला कुठल्याच प्रकारचा त्रास होणार नाही. आणि म्हणून ही गुणवान मंडळी साधना करून, खेड्यामध्ये राहून, शेतामध्ये काम करून संप्रदायाचं वाढतं स्वरूप निर्माण करत आहे. त्याबद्दल मी सर्वांचे एकदा या अमरेश्वर नगरीच्या वतीनं मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि आमची गुणवान मंडळी आहे, आमची मंडळी सुद्धा कमी नाही.
आपलं जरी झालं तरी त्याचंही कौतुक करता आलं पाहिजे. त्याचं नाही तो कच्चा असला त्याचं ट्युशन लावता आलं पाहिजे. मला काय सांगायचं, जो कच्चा असला का त्याचं ट्युशन लावता आलं पाहिजे, पण मागं ना आलं पाहिजे. कारण संप्रदायाची पत्रिका पत्रिका ही तुमच्या खांद्यावर आहे, संस्काराची ही पताका तुमच्या खांद्यावर आहे. या समाजाची, या लहान मुलावर संस्काराची जडण घडण्याची एक जबाबदारी तुमच्यावर आहे. पालकापासून, आईपासून बाहेर पडल्याच्या नंतर संस्कार हे समाजाचे होतात, संस्कार हे गुरुजनाचे होतात आणि म्हणून ही सर्वस्वी जबाबदारी आपल्यावर आहे. हे आपण मात्र या ठिकाणच्या सर्व व्यासपीठावरच्या महात्म्यांनी, या ठिकाणच्या गुणवान गुणवान गुणवानांनी त्याचं एक लक्ष ठेवलं पाहिजे. त्याचबरोबर या ठिकाणी गडबड करू नका. या ज्ञानमंडपामध्ये दररोज प्रमाणे आज हा थोडासा लांबणीचा कार्यक्रम होणार आहे, कारण उद्या वेळ नाही. उद्या सकाळी आठ ते नऊ ग्राम प्रदक्षिणा होईल आणि दहा ते बारा या वेळामध्ये हरिकीर्तन होईल, कलसाचा कार्यक्रम होईल आणि नंतर महाप्रसाद होईल. परंतु एक महत्वाचं काम या ठिकाणी राहिलेलं आहे की ते उद्या होऊ शकत नाही, म्हणून या ठिकाणी मी सर्वांचे एकदा आभार व्यक्त करतो. आणि छोटेखानी या ठिकाणी सत्काराचा जो कार्यक्रम आहे, कारण सगळेजण आपण लग्नाला जात असतात. वाघिंसा झाल्यानंतर फक्त नवरी वापस गेली, पटापटा पटापटा लोक उठतात आणि निघून जातात. अरे दहा दहा हजाराचे आहेर कशासाठी आणले आहे का पाटील? उठते का नाही लोक? हे चुकीचं आहे. एवढा कार्यक्रम आपण श्रवण करता आणि गुणवान लोकांचा सत्कार करायचा काय पण उठून जाता, हे चुकीचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी सांगतो की या सत्कारामध्ये संगीत विशारद झालेले हरिभक्त परायण नामदेव महाराज वाडीकर यांचा पट चला रे फटकन चालायचं आणि सत्कार करायचा. मी नाव विचार केला का उभं राहायचा? चला पटपट चला चला त्यांनी या नामदेव महाराज वाडीकर एकदा टाळ्या वाजवा यांच्यासाठी. यांचं वय आणि त्यांचं क्षेत्र, आपण शेतीचं क्षेत्र बघितल्यानंतर खासच आपल्याला त्यांची एक गुणवान व्यक्तीचं गुण प्रदर्शित झालेलं आहे.
त्यांचे चिरंजीव एम डी करायले गुरुजी.
अरे हो बर झालं, चला हो बोल
हो सर, सर त्यांचे चिरंजीव एम डी करायले एम.
बर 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 प्रथम या ठिकाणी हरिभक्त परायण छगन महाराज टाकळीकर यांचा सत्कार आयोजक या ठिकाणी अनिरुद्ध मस्के करतील आणि त्यानंतर संगीत विशारद गायनाचार्य नामदेव महाराज वाडीकर यांचा सुद्धा सत्कार होईल. त्यानंतर हरिभक्त परायण माऊली महाराज वायजे वायसे थोडं थोडस आता हा पटपट द्या. आज या ठिकाणी सुंदर अशा प्रकारचा जागर होईल. योगायोगानं गुणवान मंडळी आलेली आहे, ज्यांची बसण्याची क्षमता असेल, श्रवण करण्याची क्षमता असेल त्यांनी या ठिकाणी थांबायचं. माऊली महाराज वायजे वायशे. त्यानंतर हरिभक्त परायण कैलास महाराज भुसाडे. खरं म्हणजे नावाप्रमाणे मला वाटतं त्यांच्या मृदंगाचा नाद हा आज कैलासापर्यंत गेला असावा, एवढा अतिशय म्हणजे एक अंतःकरणातून त्यांनी या ठिकाणी मृदंग वाजवलेला आहे आणि म्हणून त्यांचा सत्कार या ठिकाणी आपण करू. त्यानंतर हरिभक्त परायण दिगंबर महाराज हो सर्वांना एक माझी कळकळीची विनंती आहे, कृपया आपण फक्त दोनच मिनिटं थांबा. दोन मिनिटांमध्ये पटपट पटपट सगळे सत्कार होतील. आलेली जी पाहुणे मंडळी आहे, पाहुणे मंडळींना या ठिकाणच्या या सा या संप्रदाय ज्या गावामध्ये वाढलेला आहे आणि ज्या गावामध्ये नारदाच्या गादीचा मान सन्मान केला जातो, तर त्यानंतर दिगंबर महाराज उटीकर, त्यानंतर हरिभक्त परायण गडदे महाराज गडदे महाराज बामणीकर का उटीकर बामणीकर, हरिभक्त परायण सुंदर महाराज वाडीकर, त्यानंतर हरिभक्त परायण कमलाकर महाराज कोलपा, कोले महाराज कोलपा, राहिलेलं सांगा. बामणीचे दिगंबर दादा, हा माऊली महाराज कुंभेफळ, नामदेव महाराज कुंभेफळ, माऊली महाराज आणि नामदेव महाराज. चला जागर होईल, परंतु आता हे झालं पाहुण्यांचं, भजनी मंडळीचं या ठिकाणी सत्कार झालेला आहे, परंतु आपल्याच गावचं वैभव असलेले दिगंबर दादा की ज्यांनी आपल्या गावाचं वैभव टिकून ठेवण्याचं काम बंडू महाराज कावीकर का? बस चला चला बंडू महाराज, की आपल्या गावचं जे वैभव आहे, मी नेहमी सांगतो हे आपलं वैभव आणि संस्कार टिकून ठेवण्याचं काम ज्यांच्या खांद्यावर दिलेलं आहे ही भजनी मंडळी आहे. या भजनी मंडळीचा सत्कार करणं सुद्धा या ठिकाणी एक सर्वांच्या मतीनं ठरलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी हरिभक्त परायण हरिभक्त.